झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस या उस्मानाबाद धाराशिव परीसरातील दहा ठळक घडामोडी. शेतकरी यांच्या सोयीला बाजार समिती नसून धाराशिव बाजार समिती सोयी नसून गैरसोयी जास्त कारणामुळे ठरते कुचकामी. उस्मानाबाद धाराशिव शहरात रस्त्याने पायी फिरणाऱ्या महिलांचे गंठण चोरणारी चोरणाऱ्यांची संख्या वाढली. पायी फिरताना महिलांनी सावध राहण्याचे आवाहन. आरोग्य विभागाच्या राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाअंतर्गत पदभरतीच्या याद्या निघत आहेत. बोगस कार्यालयाचा नोटीस बोर्ड व संकेतस्थळावरील यादी ग्राह्य धरावी. गैरप्रकार आढळल्यास जवळच्या पोलीस ठाण्यात तक्रार करावी. जिल्हा आरोग्य अधिकारी सतीश हरदास यांचे नागरिकांना आवाहन. जलजीवन मिशन अंतर्गत सुपरफास्ट कामांना लागला ब्रेकर, कामाची बिले रखडली. तीनशे एक्क्याऐंशी कोटी मंजूर रकमेपैकी एकशे पंच्याहत्तर कोटीच खर्च, ठेकेदारांना बऱ्यापैकी झाला दंड, त्याची बिलेही थांबवली. उस्मानाबाद धाराशिव शहरातील वाहतूक रहदारी सुरळीत होण्यासाठी बंद पडलेले मुख्य चौकातील सिग्नल पस्तीस लाख रुपये खर्च केले तरीही बंदच, नगरपालिका प्रशासनाची होते टोलवाटोलवी. पवनचक्की कंपनीने शेतकरी यांना ठरलेल्या सौद्याप्रमाणे मोबदला दिला नाही म्हणून कंपनीची चौकशी करून कारवाईची जिल्ह्यातील अनेक शेतकरी यांनी केली पोलीस प्रशासनाकडे मागणी. तीन महिन्याचे राशन कार्डावर मिळालेल्या राशन जर बाहेर विक्री करताना आढळल्यास त्या राशनधारकाचे होणार राशन कार्ड रद्द आणि तात्काळ होणार कारवाई. भूम अहिल्यानगर रस्त्यावर बीबी गावाजवळ ट्रक आणि बसच्या अपघातात एक जण ठार, जखमींना बार्शी येथील रुग्णालयात उपचार सुरू. सोलापूर ड्रग्ज प्रकरणात अडोतीसावा आरोपी सोलापूर बुधवार पेठेत राहणारा राजू सुर्वे अखेर अटक. सुर्वेचे नाव खासदार ओमराजे निंबाळकर व आमदार कैलास पाटील यांनी घेतले होते पत्रकार परिषदेत. राज्यातील नियोजित प्रकल्पाचे जमिनीचे भूसंपादन पूर्ण करण्याच्या वेळेत पूर्ण करण्याच्या संबंधितास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचना. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक दा घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी आणि दररोजच्या दररोज पाहण्यासाठी आपण झुंजार एस सी सदोतीस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.